पडत आहे आणि असा मातीचा वास सुटलेला आहे का बापरे बाप. भरपूर असा पाऊस आलेला आहे बघा. हे बघा, खाली पाणी साठलेलं आहे, मस्त वास सुटलेला आहे. तुमच्याकडं आहे का पाऊस? विजा पण व्हायला लागल्यात. पावसाचा आवाज येतोय ना? नाहीतर म्हणणार Minaxi Burud खोटं बोलती, असं व्हायचं. धो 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 आवाज चालू आहे बघा. बघा रस्त्यावर कसं पाणी चमकतंय. बघा गाड्या आणि तो पाऊस. येतोय ना आवाज? मातीचा वास सुटलाय बघा, लय भारी वास वास सुटलाय मातीचा. पहिलाच पाऊस आहे ना या वर्षाचा, त्यामुळं मातीचा वास सुटलाय. छान छान वास सुटलेला आहे, छान छान.